नमस्कार मित्रांनो, लर्निंग विथ आराध्य चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चाचा नेहरू या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. चाचा नेहरू. बालगोपाळांना आवडणारे एकच नाव, चाचा नेहरू असे त्यांचे नाव. बाळगोपाळांना आवडणारे एकच नाव, चाचा नेहरू असे त्यांचे नाव. अवघ्या देशवासियांना सोबत घेत संकटांशी निडरपणे सामना केला. अवघे जीवन अर्पण करीत फिरंग्यांशी लढा दिला. गुलाबाचे फूल त्यांना प्रिय होते, सदैव हसरा चेहरा सोबतीला. मुलांशी जपायचे हळुवार नाते, खूप सारे प्रेम नेहमीच दिमतीला. चाचा तुम्ही आज नाहीत आमच्यासोबत, पण तुमचे विचार नक्कीच आहेत वंदनीय. आम्ही मुले आहोत एकमेकांसोबत, तुमच्या स्वप्नातला भारत हेच आमचे ध्येय. आम्ही मुले आहोत एकमेकांसोबत, तुमच्या स्वप्नातला भारत हेच आमचे ध्येय, हेच आमचे ध्येय. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.